अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, मार्गशीर्ष महिन्याला आजपासून सुरुवात झाले आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारच जे व्रत असतं तर ते प्रामुख्यानं केल जात. मार्गशीर्ष गुरुवारच दिवशी महालक्ष्मी व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच सुख संपत्ती धन धान्य कमी पडत नाही. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपण किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवान श्री कृष्णाच्या केशव रूपाची पूजा करावी. यासाठी भगवान श्री कृष्णावती तुम्ही हळदीमध्ये थोड दूध मिक्स करून यांनी अभिषेक जर केला तर भगवान श्री कृष्ण जे भगवान विष्णूचा एक अवतार आहे तर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मी त्याच घरामध्ये वास करते ज्या घरामध्ये भगवान श्री विष्णूच सेवा केली जाते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुमच्या थोडफार कर्ज असेल तर हा एक उपाय तुम्ही करू शकता. आता उद्या गुरुवार आहे. आता हा जो उपाय मी तुमच्या बरोबर शेअर करत आहे तर तो आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार पडत आहे. तर हा 5 गुरुवार पैकी कोणत्याही एक गुरुवारी तुम्ही हा जो करू शकता. फक्त एक गुरुवार तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी देणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे. उद्या तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर अगोदर थोडस जे मुख्य दरवाजे असतो आपला तर त्याच्या बाहेर सकाळी तुम्हाला थोडस पाणी शिंपडायचे आहे आणि त्यानंतर ते पाणी स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमचा उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. जे मुख्य दरवाजा असतो तो मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. दरवाजा तुम्हाला आंब्याच्या पानांचा तोरण लावायचा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी रांगोली तुम्हाला बाहेर काढायची आहे. माता लक्ष्मीचा पावलांनी तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा स्वास्तिक काढू शकता आणि त्या लक्ष्मीचा पावला आणि स्वास्तिकच तुम्हाला विधिवत पूजन करायचा आहे. हल्दी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून तुम्हाला त्या पावला पूजन करायचं आहे. उंबर जर तुमचा लाकडी असेल किंवा मार्बल असेल तर तुम्ही जे हळदीच लेपन असत, हळदी लेपन कस दय तुम्हाला माहित असेल तर ते हळदीच लेपन द्या. याने माता लक्ष्मी खूप खुश होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या उंबरठा आणि जे आल कलश पूजन आहे तर ते करायच आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहे तर त्या तुम्ही उद्या करू शकता. आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. आता हा दिवा कशासाठी लावायचा तर धन प्राप्ती साठी आपण हा जो दिवा आहे तर तो लावत आहोत. तर काय करायच आहे बघा, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे.
मातीची पंथी घ्या किंवा मग कोणताही जो दिवा असेल तर तो घ्या. त्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायचे आहेत. चारी दिशेला तुम्हाला 4 वाती टाकायचा आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचा आहे. तूप असेल तर तूप टाका, नसेल तूप तर मग तेल टाक तरीही चालेल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकाय आहे. पिवळी मोहरी आणि हलकुंड असत तर त्या हलकुंड छोटासा तुकडा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या घरा जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपरामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता कशा पद्धतीने लावायचा तर बघा, अगोदर खाली तांदुलावती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्या दिव्या नमस्कार करायचा आहे. आणि त्याचबरोबर उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या दिव्याच्या समोर बसून तिथे आसन टाकायचा आहे. आसन टाकून झाल्यानंतर तिथे तुम्हाला 1-2 सेवा करायच्या आहे. तर त्यामधले पहिली सेवा म्हणजे कनकधारा स्तोत्रमच तुम्हाला पठन करायचा आहे आणि लक्ष्मी स्तोत्रमच तुम्हाला पठन करायचा आहे. या दोन सेवा तुम्हाला तिथे करायचा आहे आणि माता लक्ष्मीला करायची आहे. घरामध्ये पैशा ज्या काही अडचणी आहे तर त्या अडचणी दूर हो दे अशी माता लक्ष्मीला करायचं प्रार्थना आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो हा उपाय आपल्याला आपल्या घरासाठी करायचा आहे. घरातील सर्व पैशाचा अडचणी दूर हो दे यासाठी हा उपाय करायचा आहे. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. घरामध्ये असणार दारिद्र्य नक्की कमी होईल. आणि त्यानंतर दिवा भिजल नंतर त्यात जे साहित्य आहे तर ते तुम्हाला उचल एखाद्या कचरा म्हणजे कचरामध्ये टाक निर्मल्या ठिकाणी टाकायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. कचरेमध्ये टाकू नका, कारण आपण तिथे सेवा केलेली असते तर त्यामुळे जे खाली तांदूला पाक ठेवले आहे तर त्या सुद्धा तुम्ही निरमा टाकून देऊ शकता किंवा जे तांदी पक्षा खायला घालू शकता. तर अशा पद्धतीने हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करा, नक्की फायदा होईल. आता हा दिवा कधी लावायचा आहे तर तो संध्याकाळीच वेळेस. आता आपण जर तुम्ही व्रत करणार असाल आणि पूजा जर तुम्ही मांडणार असाल तर हा जो दिवा आहे तर ते तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही लावू शकता. व्रत नसल करणार तर 6 ते 6.5 कालावधीमध्ये तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तर नक्की हा जो दिवा आहे तर तो लावा, नक्की फायदा होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस नाही करणार. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.